10 ते 12 बदाम घेतले, त्यामध्ये पाणी घालून 1 तासासाठी भिजत ठेवायचे. आता मी इथे कढईमध्ये 1 लिटर इतकं म्हशीचं दूध घेतलं आहे. फुल फॅट दूध आपल्याला इथे वापरायचं आहे, गाईचं वापरलं तरीसुद्धा चालेल. आता यातलंच दूध मी एका वाटीमध्ये थोडंसं दूध काढून घेणार आहे. दूध इथे गरम झालेलं नाही, गार असतानाच एका वाटीमध्ये अर्धी वाटी इतकं दूध मी इथे काढून घेतलं. आता या वाटीमध्ये आपल्याला पोहे खाण्याच्या चमच्याने छान फुल भरून 2 चमचे इतकी दूध पावडर घालायची आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, यामध्ये गुठळ्या राहू द्यायच्या नाही. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मी इथे हे मिक्स करून घेतले. आता दूधसुद्धा बघा छान इथे गरम झालं आहे. आता चमच्याने आधेमध्ये हे दूध आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे ते तळाला लागणार नाही. दूध थोडंसं हलवून हलवून आटवून झालं की त्यानंतर आता यामध्ये आपण ही तयार करून घेतलेली दूध पावडर आणि कॉर्नफ्लोअरची स्लरी यामध्ये टाकून घ्यायची. ती टाकण्याआधी एकदा चमच्याने पुन्हा तळापासून हलवून घ्या, कारण यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर घातलं आहे, कॉर्नफ्लोअर हे तळाशी जाऊन बसतं, म्हणून एकदा व्यवस्थित हलवून घेतले आणि त्यानंतर आता ह्या दुधामध्ये मी हे टाकून घेते. हे दूध त्यामध्ये मिक्स करत असताना गॅस आपल्याला इथे अगदी कमी करायचा आहे. गॅस कमी करून त्यामध्ये मी कॉर्नफ्लोअर आणि दूध मिक्स केलेलं दूध यामध्ये टाकून घेतलं. आता हे चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे कॉर्नफ्लोअर हे कढईच्या तळाशी जाऊन बसणार नाही. एक साधारण अर्धा ते पाऊण तासानंतर बघा बदामसुद्धा इथे छान भिजलेत. आता त्याचं वरचं साल आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. बदामच्या सालीमध्ये अँटीन्यूट्रियन्स नावाचे घटक असतात, ते साल काढून घेतल्यामुळे आपल्याला हे बदाम पचायला हलके जातात, म्हणून शक्यतो बदाम भिजवून त्याचं वरचं साल काढूनच कधीही खाल्ले पाहिजे. आता मी मिक्सरला थोडंसं दूध घालून बारीक वाटून घेतलं. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत साधारण 20 मिनटं मी हे दूध इथे मध्यम आचेवर चांगलं आटवून घेतलं आहे. छान त्याला दाटसरपणा यायला सुरुवात झाली. यामध्ये कॉर्नफ्लोअर आणि मिल्क पावडर घातली आहे, त्यामुळे छान गुळगुळीत असं हे आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता यामध्ये मी हे बदामाचं सुद्धा पेस्ट टाकून घेतली. आणि जर तुम्हाला यामध्ये बदाम घालायचे नसतील तर 1 चमचा इतके कॉर्नफ्लोअर अजून यात वाढवायचं, म्हणजे 2 चमचे मिल्क पावडर आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर तुम्ही यामध्ये घालू शकतात, म्हणजे त्याला छान दाटसरपणा येईल. आता मी इथे 1/3 कप आणि वाटीने सुद्धा 1/3 वाटी इतकं मी इथे साखर घेतली आणि वजनी प्रमाण म्हणाल तर बरोबर 70 ग्रॅम इतकी मी इथे साखर घेतली आहे. आता साखर यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. छान दाटसरपणा इथे दुधाला आला आहे. यात आता साखर घातली. साखर घातल्यानंतर थोडंसं ते पातळ होतं, कारण साखरेचं याला पाणी सुटतं, म्हणून पुन्हा एक 3-4 मिनटं मध्यम आचेवर मी इथे हे दूध उकळून घेतलं. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत साधारण 20 ते 25 मिनटं मी हे छान इथे उकळून घेतलं आणि छान दाटसरपणा याला आला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी गॅस बंद केला आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला पंख्याच्या हवेखाली थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, म्हणजे ह्या थोड्याफार ज्या काही गुठळ्या असतील त्यासुद्धा मोडल्या जातील. म्हणजे छान क्रीमी अशा टेक्स्चरची आपली कुल्फी किंवा आईस्क्रीम बनवून तयार होईल. आता हे बघा, हे मिक्सरला मी एकदा चांगलं फिरवून घेतलं. आता माझ्याजवळ अशा पद्धतीचे हे कुल्फीचे मोल्ड आहेत, त्यामध्ये मी हे मिश्रण भरून घेते. जर कुल्फी मोल्ड नसतील तर काय वापरायचं, हे बघा अशा पद्धतीचे आपल्या घरामध्ये जे स्टीलचे ग्लास असतात ते तुम्ही वापरू शकतात किंवा असा डब्बा असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात. आता ह्या डब्यामध्येच मी हे मिश्रण टाकून घेणार आहे. याआधी मिश्रण ओतण्याआधी डब्याला किंवा कुल्फी मोल्डला काहीही लावायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही हे मिश्रण यामध्ये ओतून घ्या. आणि हे बघा, वरच्या साईडने आपल्याला फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे. जर तुमच्याजवळ फॉईल पेपरसुद्धा नसेल तर तुम्ही प्लास्टिकचा आपला पेपर किंवा प्लास्टिक वापरायचं नसेल तर आपल्या वहीचं पान फाडायचं आणि ती वहीचं कागद तुम्ही याला लावू शकतात. वहीचं पान फाडून त्याला याला लावायचं आणि साईडने एखाद्या रबरने पॅक करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित त्याला बसेल. आता चाकूने थोडंसं होल मी इथे अशा प्रकारे करून घेतलं आणि आईस्क्रीम स्टिक यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि एका डब्यामध्ये सर्व मोल्ड मी आता इथे ठेवून घेते, म्हणजे ते एकसारखे राहतील. आणि आता हे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी बर्फ जमा होतो तिथे आता हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण 10 तास तरी हे फ्रीजरमध्ये ठेवायचं. मी हे संध्याकाळी आईस्क्रीम बनवलं होतं साधारण 7-8 वाजता, तर रात्रभर हे असंच ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे काढून घेतलं होतं. आणि फ्रीजची सेटिंगसुद्धा बघा, इथे डीप फ्रीज आपल्याला इथे करून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने. आणि जर 1 2 3 4 5 असे नंबर असतील तुमच्या फ्रीजला तर 5 म्हणजे फुल सेटिंग आपल्याला इथे करायची आहे. आणि रात्रभर हे सेट होण्यासाठी ठेवलं, दुसऱ्या दिवशी सकाळी आता मी हे फ्रीजरमधून काढून घेतलं आहे. आता बघूयात आपली कुल्फी बनवून तयार झाली की नाही. बघू शकता तुम्ही मस्तच अशी त्याला वरच्या साईडने सुद्धा बघा थोडेसुद्धा बर्फाचे कण जमा झालेले नाही आहेत, कारण याला फॉईल पेपर किंवा आपण पेपर लावून घेतलेला असतो, म्हणून छान क्रीमी अशा टेक्स्चरची ही कुल्फी बनवून तयार होते. हाताने अशा पद्धतीने 1-2 वेळा चांगलं चोळून घ्या, म्हणजे हाताच्या उष्णतेने अगदी सहजपणे ही कुल्फी मोल्डपासून मोकळी होते. बघू शकता छान मावा कुल्फी घरच्या घरी बनवून तयार झाली आहे. घरी बनवल्याचा आनंद काही वेगळाच असतो. <laughs> आता हे बघा, अजून एक दुसरी सुद्धा कुल्फी मी तुम्हाला इथे काढून दाखवते. हाताने अशा पद्धतीने चोळून घ्यायचं, म्हणजे अगदी सहजपणे निघते मस्तच. आता डब्यातली सुद्धा आईस्क्रीम किंवा कुल्फी मी तुम्हाला इथे काढून दाखवते. मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलंय, त्यात हलकासा डबा आपल्याला 1-2 वेळा फिरवून घ्यायचा आहे.
हे बघा, नॉर्मल पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं फिरवून घेतलं आणि चाकूने सुद्धा मी सर्व बाजूंनी एकदा अशा पद्धतीने चाकू फिरवून घेतला, म्हणजे अगदी सहजपणे डब्यापासून सुद्धा ही आईस्क्रीम मोकळी होईल. मस्तच बघू शकता तुम्ही. जर तुमच्याजवळ कुल्फीचे मोल्ड नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही हे डब्यामध्ये किंवा स्टीलच्या ग्लासमध्ये सुद्धा सेट करू शकता आणि यालाच तुम्ही आईस्क्रीमच्या स्टिक लावून सुद्धा 4 भागांमध्ये कापून घेऊ शकतात किंवा आता मी हे कट करते अशा पद्धतीने रोल कट करून वाटी आणि चमच्यामध्ये सुद्धा सर्व करू शकतात. मस्तीच घरच्या घरी आपली ही मावा कुल्फी किंवा मावा आईस्क्रीम बनवून तयार झाली आहे. जर व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही घरच्या घरी कुल्फी नक्की ट्राय करून बघा. मस्तच असे सर्व मी मोल्डमधून इथे कुल्फी काढून घेतल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि बघू शकता छान क्रीमी अशा टेक्स्चरची कुल्फी बनवून तयार झाली आहे. अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.